अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकद्वारे विविध मागण्यांसाठी अमरावतीच्या महिला व बाल कल्याण भवनासमोर अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करत प्रलंबित मागण्यांसाठी एल्गार पुकारलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे कामावर बहिष्कार, कारण एखादी महिला अपात्र झाल्यास गावात वैर निर्माण होते. एफ आर एस ची अनिवार्यता तात्काळ रद्द करावी. पोषण ट्रॅकर ॲपवर काम करताना अडचणी, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती अंगणवाडी सेविकांना करू नये यासह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी मागण्यासंदर्भात घोषणाबाजी देऊन वारंवार हक्कांच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येत असल्याच्या भावना यावेळी अंगणवाडी सेविकांनी बोलून दाखवली.
माझं नाव मीरा कैतवा, जिल्हा जिल्हा आयटक सचिव. आज आमचा जिथे जे धरणे आंदोलन आहे, ह्या सरकारने आम्हाला एफ आर एस म्हणजे जो टी एच आर असतो तो निष्कृत दर्जाचा आहे आणि त्या त्या गावातल्या विद्यार्थ्यांचा लाभार्थ्यांचा फोटो घ्या. दोन म्हणजे मातृत्व वंदना आहे का ही वंदना आरोग्याकडे होती, अर्ज केला आणि तो फॉर्म भरला आणि त्याचा प्रोत्साहन भत्ता अजून मिळाला नाही आहे. तसेच आज जे एफ आर एस म्हणत आहे तर आता मला सांगा तुम्ही, ह्या सरकारने जर आम्हाला एफ आर एससाठी करतात तर जो मुलांना तीन ते जो मुलांना सहा महिने ते तीन वर्ष गरोदर माता, स्तनदा माता यांना जो आहार देतो हा एवढा आहार निष्कृत दर्जाचा आहे का तो आहार न्यायला पण तयार नाही लाभार्थी आणि तो ढोर पण सुद्धा खात नाही, इतकी त्या निष्कृत दर्जाची क्वांटिटी आहे. आणि ते लाभार्थी घ्यायला बोला, आम्ही दहा वेळा सेविका जाते, घ्या तुमचा लाभ घ्या, ते म्हणते आम्हाला आहारही नको आणि तो एफ आर एस नको, आम्हाला या एफ आर एसची गरज नाही आणि त्या आहाराची गरज नाही. असा हा म्हणजे इतका चुकीचा आहार देत आहे. ह्या गव्हर्नमेंटला वाटलं पाहिजे का आपण सुद्धा हा ढोर जर ते आहार खात नाही आहे तर खरंच ते छान लहान लहान छोटे बालकं अंगणवाडीतले ते कधी कधी आहार खाणार का? हे म्हणजे मोठी शोकांतिका आहे. सरकारला द्यायचं असेल तर चांगला आहार द्यायचा तर चांगल्या पद्धतीचा आहार द्या, आम्हाला भरड धान्य द्या, चांगला आम्हाला त्याचं तृण धान्य द्या का जेणेकरून ते लाभार्थी खाईल आणि त्या लाभार्थ्याला जर चांगलं वाटेल तर तो लाभार्थी घ्यायला जाईल. आणि एवढी मोठी आपल्या मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण सरसकट केली जाईल तर सगळ्यांना पैसे मिळणार. आता तेच आम्हाला फेर तपासासाठी अंगणवाडी सेविकेला तो सर्वे करण्यात आला. तो सर्वेमध्ये सर असं आहे का ज्या घरामध्ये एक कुमारिका त्याच्याकडे जर सहभागी तिन्ही असेल तर चालेल, पण कुमारिका एकच पाहिजे आणि ती विवाहित असेल तर ती चालणार नाही. आता गावामध्ये जेव्हा आम्हाला हा काम फेर तपासणीचा सर्वे करताना एवढी काही अडचण जातं, प्रत्येक गावातला कुटुंब कोणीही आलं तर तुम्ही तुमच्या घरचं काम आहे का, तुम्ही तुमचं घरचं देता का, आमचा काहीच रोष नाही. आम्हाला तर असं वाटतं शंभर टक्के सरसकट सगळ्या लोकांना देऊन टाकलं पाहिजे. पण आता तुम्ही जर अशा याच्यामध्ये जर आम्हाला हा सर्वे करत आहे तर आमच्या गळाची गलछप झाली आहे. पुढच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही ह्या सरकारला बेमुदत संप करू, ह्या सरकारला आमची ताकद दाखवून देऊ आणि जोपर्यंत म्हणतात ना दुनिया झुकतीये झुकानावाला चले, यांच्या दाढीतून आम्ही घेऊ आणि आम्ही बेमुदत संप करू.